आज महाबोधी महाविहार हे बौद्धांचं आहे, पण तिथे ब्राह्मणाचं आणि हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांचं आक्रमण आहे. खरं म्हणजे माझी या देशाच्या सरकारला, या सरकारचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती आहे आणि आव्हान आहे की तुम्ही जसं हिंदूंचं राम मंदिर आहे, जसं ख्रिश्चनांचे चर्च आहेत, जसे मुसलमानांचे मस्जिद आहे, तसं बौद्धांचं महाबोधी विहार आहे. आमचं विहार हे आमचं आहे आणि तिथे आमचेच माणसं असतील.
आमची प्रमुख मागणी आहे, 1949चा जो ऍक्ट आहे हिंदूंना एंट्री देण्याचा बौद्धगयाच्या ट्रस्टमध्ये, तो रद्द झाला पाहिजे आणि बौद्धगया आमच्या ताब्यात आली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये ही चिंगारी पेटलेली आहे. जर का काही तासात या ठिकाणी भूमिका घेतली नाही बिहार सरकार आणि केंद्र सरकारने, तर मात्र राज्यातून सुद्धा बौद्धगयाच्या दिशेने कूच झाल्याशिवाय राहणार नाही.
बिहारमध्ये महाबोधी विहारच्या मुक्ती आंदोलन जे चाललेलं आहे, त्या ठिकाणी देश विदेशातले भिक्खूगण आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आझाद मैदान मुंबईच्या या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून मी सरकारला एवढंच सांगू इच्छितो की हे आंदोलन अनागरिक धम्मपालाच्या पासून आज जवळजवळ 100-125 वर्ष झालेले आहेत. हे आंदोलन सुरू आहे. खेदाची गोष्ट ही वाटते की भारत सरकारचे सध्याचे प्राईम मिनिस्टर नव्हे तर ह्या अगोदरचे जेवढे पण प्राईम मिनिस्टर झालेले आहेत, सगळे जेव्हा बुद्धिस्ट कंट्रीला भेट देतात तेव्हा आम्ही बुद्धाच्या भूमीतून आलोय असं गौरवानं सांगतात आणि तिथल्या प्रेसिडेंटला, तिथल्या प्रमुखाला बुद्धाची मूर्ती भेट देतात. परंतु भारतात मात्र वागणं त्यांचं वेगळं या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. दुटप्पीपणाचं हे धोरण आपल्याला दिसतं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की भारतामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक धर्माची धार्मिक स्थळं आहेत, पण प्रत्येक धर्माची धार्मिक स्थळं त्या त्या धर्मीय लोकांच्या ताब्यात आहेत. परंतु एकच भारतामधलं एक असं धार्मिक स्थळ आहे जे बौद्धांचं आहे, ते मात्र इथं अर्धे लोक त्या बुद्धविहाराची जी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये ब्राह्मणवादी लोक त्या ठिकाणी घुसवलेले आहेत. म्हणजे हे पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात नाहीत. हीच खेदाची गोष्ट वाटते की बौद्धांचं धार्मिक स्थळ ते बौद्धांच्या ताब्यात नाहीत. आणि गेली 100 ते 125 वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे, तरी पण भारत सरकार या आंदोलनाकडे विशेष लक्ष देत नाही, ही खेदाची बाब आहे. आणि म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की भारत सरकार जेव्हा इथल्या बुद्धिस्ट जी स्थळं आहेत त्याला डेव्हलप करण्यासाठी जे बुद्धिस्ट कंट्रीज आहेत जगातल्या, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा घेतं, ह्याची तरी थोडीशी ठेवा. परंतु जेव्हा बुद्धिस्ट कंट्रीला हे समजेल की तुम्ही तिथलं जे बौद्धांचं धार्मिक स्थळ आहे ते तुम्ही बौद्धांच्या ताब्यात नाही आहे, ते इतर पण त्याच्यामध्ये घुसवलेले आहेत, हे जेव्हा कळेल तेव्हा भारत सरकारची प्रतिमा देश विदेशामध्ये काय होईल याची तरी जरा थोडी ठेवा.
आज या ठिकाणी आझाद मैदानला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारतीय संविधान दिलेला, त्याच्या मूळ ज्या आपल्या आर्टिकल्स आहेत त्यांचं हनन होत आहे. जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाबोधी विहार बिहार गया येथे या स्थानावरती आपले जे बौद्ध आहेत, जे भिक्खू आहेत, ते भांडत आहेत, ते उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचं कारण हे की 5 भिक्खू आणि 5 ब्राह्मण हे लोकांनी भरती केलेली आहे, त्यांची भरती झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की माझ्या पाठी किती आंदोलन पेटलेलं आहे. सरकार कुठच्या हिशोबाने आपल्याला थांबवत आहे हे आपण पाहत आहात. आपल्याला सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे, काळाची गरज झालेली आहे आपल्याला एकत्र येण्याची. आणि ज्यावेळेस आपण एकत्र येत नाही त्यावेळेस कसं होतं हे आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत कुठची परिस्थिती आपल्यावरती ओढावून आलेली आहे हे दिसत आहे. सरकार आपल्या पाठीशी नाही, कोणी आपल्या पाठीशी नाही, आपल्याला कोणी वाली नाही हे समाजाला, इतर समाजांना कळलेलं आहे. हिंदूंचा सण असेल तर सगळे पाठीशी उभे राहतात, पण जेव्हा बौद्धांचा विषय येतो तेव्हा कोणीच मागे उभं राहत नाही. हे आपण खूप जवळून बघत आहात, हे आंदोलन आपल्याला दाखवत आहे. म्हणून मी सर्व भीम अनुयायांना सर्वांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर सोबत या, या आंदोलनाला पाठिंबा द्या आणि आपल्या जे महाबोधी विहार आहे बिहारचं, याला लवकरात लवकर ब्राह्मण मुक्त करू आणि तिथे आपलं सरकार, आपलं नेतृत्व, बुद्धांचं नेतृत्व स्थापन करू. एवढंच बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय.